सर्वांना नमस्कार. काल दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक किंवा सर्व कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वपूर्ण असा जी आर आलेला आहे, शासन आदेश आला आहे. यापूर्वी कोणत्याही प्रकारचा एवढा महत्त्वाचा जी आर सेवा पुस्तकाच्या संदर्भातला कोणताही महत्त्वाचा जी आर शासन आदेश आला नव्हता. तो यावेळेला शा सेवा पुस्तकात कोणकोणत्या नोंदी आवश्यक आहे नोंदी आहेत, त्या नोंदी कोणी कराव्यात या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण जी आर आपल्याला आलेला आहे. तो जी आर म्हणजेच सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन विषयक लाभ वेळेवर अदा व्हावेत यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम एकशे एकशे अठरा ते एकशे पंचवीसच्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्याबाबतचा शासन परिपत्रक वित्त विभाग संकीर्ण दोन हजार तेवीस प्रक्र चार सेवा सात अशा प्रकारचा वित्त विभागाचा एक शासन आदेश आलेला आहे. आणि त्या आदेशामध्ये कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या गोष्टी सेवा पुस्तकात असणे आवश्यक आहे याबाबत सर्व संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्या आदेशातील आपण सेवा पुस्तकात कोणकोणत्या नोंदी आवश्यक नोंदी आहेत, त्या नोंदी कोणत्या, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की सेवा पुस्तकात एकूण आठ प्रकारच्या नोंदी आवश्यक आहेत. त्यामध्ये पहिली नोंद आहे नियुक्ती तपशील. दुसरी महत्त्वाची नोंद नोंदीची गरज आहे म्हणजे विविध नामनिर्देशना नामनिर्देशनाच्या नोंदी. तिसरा गट विमा योजना तपशील. चौ चार नंबर वेतनाच्या अनुषंगाने नोंदी. पाच नंबर रजा अभिलेख विषयक नोंदी. सहा शिस्त व अपील विषयक नोंदी. सात अग्रिमाच्या नोंदी आणि आठ प्रतिनियुक्ती कालावधीतील नोंदी. अशा आठ प्रकारच्या विविध नोंदी, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीची गरज आहे किंवा संभाव्य होणाऱ्या चुका कोणत्या, या सर्व बाबत या जी आरमध्ये दिलेलं आहे. मग या जी आरमध्ये आपण या सर्व गोष्टीची माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पहिला मुद्दा आहे सेवा पुस्तकातल्या आवश्यक नोंदीची नियुक्तीचा तपशील. यामध्ये नियुक्तीच्या तपशिलामध्ये एक मत एक मुद्दा आहे शासकीय सेवेत प्रथम नियुक्तीचा दिनांक. नोकरी लागल्यानंतर आपल्याला जो पहिला दि-, पहिला जॉईनिंग होण्याची पहिली डेट आहे ती आपण नोंदवली पाहिजे. त्याचबरोबर ज्या कार्यालयात आपण जॉईन होत आहे, निवड झालेली आहे, त्या कार्यालयाचे नाव, आपलं पदनाम त्यावेळचं. तीन नंबरचा मुद्दा आहे प्रथम नियुक्ती आदेशाची प्रत. चार नंबर वैद्यकीय तपासणी अहवालाची नोंद, हे सेवा पुस्तकात आपल्याला जोडलेलंच असायला पाहिजे. पाच चारित्र्य पडताळणी अहवाल प्राप्त झाल्याचा दिनांक. सहा प्रथम पृष्ठावरील जन्मतारीख पडताळणीची नोंद, ही पडताळणीची नोंद आपल्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरून केली जाते. सात, शासन अधि अधिसूचना क्रमांक महाराष्ट्र नागरी सेवा दोन हजार एकोणीस मधून मधील सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम अडतीस दोन ए नुसार परिशिष्ट पाच अ मध्ये हमीपत्र घेण्यात आले पाहिजे. सेवेच्या सर्वसाधारण अटीबाबत हे हमीपत्र आहे. आठ, जात प्रमाणपत्राची व जात पडताळणी प्रमाणपत्राची नोंद जर लागू असेल तर तुम्ही हे जात पडताळणी प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र नोंदवायचं आहे. नऊ, स्वग्राम घोषित केल्याची नोंद. दहा, परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केल्याचा केल्याची नोंद. अकरा, सेवेत कायम केल्या करण्यात आल्याची नोंद म्हणजेच स्थायित्व प्रमाणपत्र किंवा कायम झाल्याची नोंद आपण म्हणतो. बारा, शैक्षणिक अर्हता म्हणजे आपलं शिक्षण. तेरा, मराठी भाषा उत्तीर्ण सूट देण्याच्या आदेशाची नोंद. चौदा, हिंदी भाषा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण किंवा सूट देण्याच्या आदेशाची नोंद. पंधरा, मराठी इंग्रजी टंकलेखन लघुलेखनाच्या परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या किंवा सूट दिल्याच्या नोंदी. आवश्यक कर्मचाऱ्यानुसार ह्या नोंदी असले त्या त्या कर्मचाऱ्यानुसार या नोंदी करायच्या आहेत. सोळा, संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण किंवा सूट दे देण्याच्या आदेशाची नोंद. सतरा, सेवा प्रवेशोत्तर परीक्षा, विभागीय परीक्षा, पर्यवेक्षीय परीक्षा इत्यादी उत्तीर्ण झाल्याची सूट देण्याच्या आदेशाची नोंद. अठरा, सेवा कालावधीत विवाहानंतरच्या नाव बदलाची नोंद लागू असल्यास. एकोणीस, सेवांतर्गत प्रशिक्षण नोंद, विविध प्रशिक्षणाची नोंद आपण या ठिकाणी करायची आहे. वीस, वार्षिक वेतन वाढ मंजुरी नंतर सेवा पुस्तकातील रखाना नंबर आठ मध्ये अधिकारी कर्मचाऱ्याची स्वाक्षरी घेणे. रखाना नंबर आठ मध्ये शिक्षक किंवा इतर कोणताही कर्मचारी असेल त्या कर्मचाऱ्याची सही आठ नंबरमध्ये वेतनवाढ झाल्यानंतर करायची असते. एकवीस, सेवा कालावधीत नियमित तदर्थ पदोन्नतीची नोंद, जर पदोन्नती झाली असेल तर त्याची नोंद आपल्याला या ठिकाणी करायची आहे. बावीस, सेवार्थ किंवा अन्य वेतन प्रणालीमधील अनोखा ओळख युनिक I D क्रमांकाची नोंद. जसं शिक्षकांना शालार्थ I D आहे तसं इतर कर्मचाऱ्यांना सेवार्थ I D किंवा अन्य वेतन प्रणाली असेल तर त्या त्याचा जो युनिक I D आहे तो क्रमांक आपल्याला नोंदवायचा आहे. तेवीस, भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांकांची नोंद. चोवीस, डी सी पी एस प्राण क्रमांकाची नोंद.
दोन हजार सहा नंतरच्या कर्मचाऱ्यांची डी सी पी एस किंवा प्राण क्रमांकाची नोंद जी आहे ती नोंद करायची आहे. पंचवीस, वेळोवेळी झालेल्या बदला बदल्या, बदलीच्या ठिकाणाच्या रुजू दिनांक व सक्तीच्या सक्तीचा प्रतीक्षाधीन कालावधी असल्याचा असल्यास त्याची नोंद. बदल्या झाल्यानंतर किंवा हजर झाल्याची जी नोंद आहे त्या बदल्यांची आणि हजर झाल्याची दिनांकाची नोंद आपल्याला करायची आहे. सव्वीस, अधिकाऱ्यांच्या संपूर्ण सेवाविषयक नोंदींची बाबींची नोंद. सत्तावीस, अधिकारी कर्मचारी यांच्या कायम तात्पुरत्या निवासस्थानांचा अद्ययावत पत्ता. अठ्ठावीस, अधिकाऱ्यांच्या शासकीय निवासस्थानाची अद्ययावत नोंद. एकोणतीस, अधिकारी कर्मचारी यांच्या कुटुंबातील सदस्यांची पूर्ण तपशील. महाराष्ट्र नागरी सेवा निव निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम क्रमांक एकशे सोळा विहित नमुन्यात. आणि तीस, मर्यादित कुटुंबाचे प्रमाणपत्र. एकतीस, सेवा पुस्तकाचे प्रथम पृष्ठ पूर्ण असणे आवश्यक. तिथे साक्षांकन, पडताळणी, खाडाखोड अथवा बदल दुरुस्ती असल्यास योग्य ती नोंद घेऊन साक्ष साक्षांकित करणे. बत्तीस, वयाच्या पन्नास पंचावन्न पंचावन्न वर्षी सेवा पुनर्विलोकन झाल्याची नोंदी. तेहतीस, सेवा निवृत्तीसंबंधी नोंद. स्पष्ट आदेश नियम ज्या अंतर्गत सेवानिवृत्त आहे त्या सहित सेवा पुस्तकाची नोंद घ्यावी. चौतीस, तात्पुरते निवृत्तीवेतन, मृत्यू नि सेवा निवृत्ती उपदान दिले असल्यास आदेशासह नोंद सेवा पुस्तकात घेण्यात यावी. प्रमाणक क्रमांक आणि दिनांक या ठिकाणी लिहायचा आहे. पस्तीस, दुय्यम सेवा सेवा पुस्तक तयार करून संबंधित अधिकारी यांनी प्रमाणित करून कर्मचाऱ्यांना देणे व मूळ सेवा पुस्तकात स्वाक्षरी घेणे. छत्तीस, पदोन्नती करण्यात आली त्याची नोंद सेवा पुस्तकात घेणे. सदतीस, आवश्यक नोंदी लाल शाईने घेणे. अडतीस, उपरोक्त नोंदीखेरीज कार्यालय प्रमुख यांना आवश्यक वाटेल त्या नोंदी. या सर्व नोंदीशिवाय इतर काही महत्त्वाची नोंद वाटत असेल किंवा विशेष बाब असेल तर कार्यालय प्रमुख या ठिकाणी नोंद करू शकतात. एकोणचाळीस, मूळ व दुय्यम सेवा पुस्तकास प्राण क्र पान क्रमांक देण्यात यावेत व ते व्यवस्थित बाइंडिंग केलेले असावेत. चाळीस, सुरक्षिततेच्या दृष्टीने मूळ व दुय्यम सेवा पुस्तके एकाच ठिकाणी ठेवू नयेत. अशा प्रकारे नियुक्ती तपशिलामध्ये या विविध बाबींचा विचार करून आपल्याला सेवा पुस्तकात नोंद केलेल्या आहेत का नाही ते पाहावे लागतील. या जी आरमुळे आपल्याला अधिक स्पष्टता आल्यामुळे आपल्या सेवा पुस्तकात ज्या गोष्टी कमत कमी आहेत, कमतरता आहेत, त्या गोष्टीची पूर्तता आपल्याला करावी लागेल. आ दोन नंबरचा सेवा पुस्तक नोंदीविषयक दोन नंबरची विविध नामनिर्देशनाच्या नोंदी.
दोन, विविध नामनिर्देशनाच्या नोंदी. यामध्ये एक, भविष्य निर्वाह निधीचे नामनिर्देशन नोंद, म्हणजे जर का त्या कर्मचाऱ्याला काही झालं तर त्यानंतर त्याच्या वारसाला जी वारसाची नोंद आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे, किंवा भविष्य निर्वाह निधी असो किंवा मृत्यू आणि सेवानिवृत्तीच्या उपदानाच्या नं मृत्यू झाल्यानंतर किंवा अपघात झाल्यानंतर जो वारस असेल त्याला पुढील रक्कम मिळते, त्यासाठी आपल्याला ज्या वारसाच्या नोंदी करणं गरजेच्या आहेत, नामनिर्देशनाच्या नोंदी करणं गरजेच्या आहेत, त्या कोणकोणत्या असतात ते पाहूया. एक, भविष्य निर्वाह निधीचे नामनिर्देशन नोंद. दोन, मृत्यू आणि सेवानिवृत्ती उपदानाचे नामनिर्देशन पत्राची नोंद. तीन, समूह समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेच्या नामनिर्देशनाची नोंद. चार, गट विमा योजनेच्या नामनिर्देशनाची नोंद. पाच, विवाहानंतर किंवा अन्य काही कारणाने नामनिर्देशन बदलले असल्यास त्याबाबतची अद्ययावत नोंद. सहा, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली किंवा परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेच्या नामनिर्देशनाची नोंद. सात, महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीसाठीचे विकल्प. आठ, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांची वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक रा नि यो शासन आदेश आहे नमु नुसार नमुना एक, नमुना दोन मधील नोंदी. अशा आठ प्रकारच्या विविध नामनिर्देशनाच्या नोंदी आपल्याला आपल्या सेवा पुस्तकात असणं गरजेचे आहेत. यातील ज्या योग्य आहेत, आपल्याला लागू आहेत, त्या नोंदी आपण करून घ्यायच्या आहेत, करायच्या आहेत. यानंतर आहे गट विम्याच्या योजना तपशील. गट विमा योजना तपशील. यामध्ये ज्या ज्या वर्षी गट विमा योजना दरमहा वर्गणी वाढ झालेली आहे त्या त्या वर्षाच्या नोंदीनुसार आपल्याला आपल्या सेवा पुस्तकात नोंदी आहेत की नाहीत ते पाहायचं आहे. या ठिकाणी वर्षानुसार नोंद वर्गणीचे वर्ष दिलेले आहेत. गट विमा योजना दरमहा वर्गणी संदर्भात भविष्यात वरील प्रकार प्रमाणे आदेश निर्गमित केल्यास त्याची यापुढे वेळोवेळी नोंद घ्यावी. दोन हजार सोळापर्यंत या ठिकाणी नोंद तर दिलेलीच आहे, पण सोळा नंतर सुद्धा जर गट विमा योजनाची आणखी काही वर्गणी वाढ झाली असेल तर त्याची सुद्धा नोंद आपल्याला इथून पुढे करायची आहे. नंतर आहे वेतनाच्या अनुषंगाने तपशील. सर्वात मोठ्या चुका ह्या वेतनाच्या अनुषंगाने तपशिलामध्येच आपल्या होत असतात. वेतन पडताळणी असो किंवा वेतन भत्ते असो किंवा त्या टाइम त्यामध्ये काय नोंदी करायच्या किंवा कशा करायच्या याची स्पष्टता नसल्याकारणानं किंवा समजत नसल्याकारणानं विविध प्रकारच्या चुका चुका यामध्ये सुद्धा होत असतात. आपण यामध्ये नोंदी कोणत्या करायच्या, होणाऱ्या चुका कोणत्या आहेत त्या सुद्धा पाहूया.
एक, सेवा पुस्तकातील वेतन व भत्तेविषयक नोंदी. यामध्ये पदनाम, त्या कर्मचाऱ्याचं पदनाम, वेतन श्रेणी, ग्रेड वेतन, वेतन स्तर इत्यादी सर्व नोंदी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर वेतन निश्चितीच्या नोंदी, विवरणपत्रे, विकल्पाच्या नोंदी, फरक व हप्त्याच्या नोंदी इत्यादी घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये त्या सेवा पुस्तकामध्ये लिहायच्या किंवा चिटकवायच्या आहेत. चौथा वेतन आयोग, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग यांच्या तारखा दिलेल्या आहेत आणि त्या तारखेनुसार जे विवरणपत्र आहेत, विकल्प आहेत किंवा फरक आणि हप्त्याच्या नोंदी आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला या वेतन आयोगाच्या तारखेनुसार आपल्याला आपल्या सेवा पुस्तकात असणे आवश्यक आहेत. तीन, नियमित वेतनवाढी दिल्याची नोंद किंवा वेतनवाढ नोंदी घेणे. चार, अधिकारी कर्मचारी अनुपस्थित असेल, असाधारण रजेवर असेल, निलंबित असेल तर त्यापुढील वेतनवाढी नियमित केल्याच्या आदेशाची नोंद. पाच, सेवेतील पदोन्नतीच्या पदोन्नतीच्या वेतन निश्चितीच्या नोंदी. सहा, विविध अर्हतेअभावी वेतनवाढ रोखण्यात आली असल्यास आदेशाच्या उल्लेखासह नोंद. सात, अशी वेतनवाढ मुक्त करण्यात आली असल्यास प्रभावाच्या दिनांकासह व आदेशाच्या उल्लेखासह नोंद. आठ, शासन परिपत्रक वित्त विभाग दोन हजार बावीस अन्वये अतिप्रदान वचनपत्र घेणे व त्याची सेवा पुस्तकात नोंद घेणे. नऊ, कार्यालय प्रमुखाच्या स्वाक्षरीने अतिप्रदान प्र वसुलीची नोंद वेळोवेळी सेवा पुस्तकात घेणे. दहा, सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मंजूर करण्यात आला असल्यास त्यानुसार केलेल्या वेतन निश्चितीची नोंद घेणे व वेतन निश्चितीची पडताळणी वेतन पड पडताळणी पथकाकडून करण्यात यावी. अकरा, सन एकोणीसशे नव्वद पूर्वी सेवेत करण्यात आलेल्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या बाबतीत महालेखा लेखापाल कार्यालयाकडून अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथून प्राप्त झालेली पंचवीस अ पंचवीस ब ची विवरणपत्रे. बारा, कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या वेतन निश्चितीचा दिनांक अभिवृद्धी करून वरिष्ठास मंजूर केला असल्यास त्याची नोंद किंवा कनिष्ठाच्या वेतना एवढे वेतन वाढवून दिले असल्यास त्याबाबतची आदेशाची नोंद. तेरा, वेतन निश्चितीचा मानीव दिनांक मंजूर केला असल्यास असा मानीव दिनांक मंजू मंजूर करून घेण्यात करून देण्यास सक्षम असलेल्या प्राधिकार प्राधिकारकाच्या कार्यां प्राधिकाऱ्यांच्या आदेशाच्या उल्लेखासह नोंद. चौदा, वेतन समानीकरण संबंधित नोंदी. यानंतर आपण पाहणार आहोत की वेतन निश्चिती करताना होणाऱ्या संभावित चुका. एक, परीक्षा उत्तीर्ण नसताना वेतनवाढी मंजूर करणे. दोन, वेतनवाढीची गणना करताना गैरहजेरीचा कालावधी विचारित विचारात न घेणे.
तीन, वेतन वृद्धी करताना सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता न घेणे. चार, जादा वेतनवाढी देताना चुकीची गणना करणे वैद्यकीय विभागासाठी. पाच, आश्वासित प्रगती योजनेचे वेतन निश्चिती करताना त्यापूर्वीचे दहा वर्षातील घडामोडीची योग्य तपासणी न करणे. सहा, कालबद्ध प्रगती आश्वासित प्रगती योजनेचे लाभ देताना त्यांचा कालावधी बारा वर्षाचे झाले आहे की नाही याची खात्री न करता लाभ मंजूर करणे. सात, कालबद्ध प्रगती योजना आश्वासित प्रगती योजनेच्या लाभाची गणना चुकीची करणे. आठ, पदोन्नती वरिष्ठ वेतन श्रेणीचे वेळीच विकल्प सादर न करणे. नऊ, सादर केलेल्या विकल्पामध्ये नंतर दुरुस्ती करणे, उपरिलेखन करणे. दहा, एक स्तरमधून नागरी सेवेत आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन फेरनिश्चिती न करणे. अकरा, एक स्तरमधील वेतन निश्चिती शासन निर्णय दिनांक सहा आठ दोन हजार दोन नुसार न करणे. एक स्तर पदोन्नतीनंतरच्या वेतन निश्चितीसाठी शासन निर्णय दिनांक चौदा पाच दोन हजार एकोणीस नुसार कार्यवाही न करणे. तेरा, सहाव्या वेतन आयोगातील वेतनवाढ दहा रुपयात योग्यरित्या पूर्णांकित न करणे. चौदा, कालबद्ध वे पदोन्नती वेतन निश्चिती न करणे. पंधरा, अतिरिक्त ग्रेड वेतनाची गणना चुकीची करणे. सतरा सोळा, वरिष्ठ वेतन रचना मंजुरीची कार्यवाही न करणे. सतरा, माजी सैनिकाची वेतन निश्चिती नागरी महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम एकशे बासष्ट नुसार न करणे. अठरा, वर्ग चार कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती चुकीची करणे. एकोणीस, सातव्या वेतन आयोगानंतर वेतनिकामधून जोडपत्र चुकीचे काढणे. वीस, एकाकी पदावरील सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दिलेल्या नियमावलीचे पालन न करणे. जोडपत्र काढ एकवीस, जोडपत्र काढताना योग्य मॅट्रिक्सचा मॅट्रिक्सची निवड न करणे. बार बावीस, सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या संदर्भात योग्य वेतन स्तरांची निवड न करणे. तेवीस, पद एकाकी पदोन्नतीचे किंवा त्रिस्तरीय आहे याचा अभ्यास न करणे. अशा विविध चुका आपल्या होतात, यासाठी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. रजा विषय रजा अभिलेख विषयक नोंदी कोणकोणत्या आहेत ते पाहूया. एक, सेवेच्या सहा महिन्याच्या कालावधीने जमा करण्यात आलेल्या अर्जित रजेच्या अर्धवेतनी रजेच्या नोंदी. दोन, सेवा कालावधीत उपभोगण्यात आलेल्या अर्जित रजेच्या नोंदी. तीन, सेवा कालावधीत उपभोगण्यात आलेल्या अर्धवेतनी परावर्तित रजेच्या नोंदी वैद्यकीय कारणाशिवाय किंवा वैद्यकीय कारणास्तव. चार, सेवा कालावधीत उपभोगण्यात आलेल्या अनर्जित रजेच्या नोंदी असल्यास, सेवा कालावधीत मंजूर करण्यात आलेल्या असाधारण रजेच्या नोंदी असल्यास, सहा, उपभोगण्यात आलेल्या, मंजूर करण्यात आलेल्या रजांच्या अंती त्यांच्या खात्यावर शिल्लक असलेल्या रजां रजेंच्या नोंदी. सात, रजे विशेष रजा, उदाहरणार्थ रुग्णता, कर्करोग, अध्ययन रजा, बालसंगोपन रजा, विपश्यना रजा. त्याचबरोबर आठ, रुग्णता निवृत्तीवेतन प्रकरणी मूळ वैद्यकीय प्रमाणपत्र जोडणे. नऊ, वैद्यकीय मंडळ तपासणीकरता पाठवले असल्यास त्या त्याबाबत नोंद किंवा अहवाल, प्रमाणपत्र इत्यादी नोंदवणे. दहा, स्वग्राम, महाराष्ट्र दर्शन इत्यादी बाबत रजा सवलतीचे गट वर्ष, मंजुरी आदेश, रक्कम प्रदान नोंद. अकरा, शासन निर्णय वित्त विभाग एकोणीसशे नव्वद नुसार आगाऊ जमा करावयाच्या रजा नोंदीसह रजा लेखा अद्ययावत करण्यात यावा. बारा, अधिकाऱ्यांनी वेळोवेळी उपभोगलेल्या व त्यांना मंजूर करण्यात आलेल्या रजेच्या नोंदी मंजुरी आदेशाच्या उल्लेखासह स्पष्टपणे नोंदविण्यात याव्यात. तेरा, ज्या रजामुळे अधिकाऱ्यांच्या वेतनावर परिणाम होत असेल अशा नोंदी न चुकता घेण्यात याव्यात. यानंतर आहे शिस्त व अपील संदर्भातील नोंदी. एक, निलंबित करण्यात आल्यास आदेशाच्या उल्लेखासह नोंद. दोन, निलंबित आदेशात विविध बाबी विशेषतः नमूद करण्यात आली असल्यास त्या बाबींच्या उल्लेखासह नोंद. तीन, निल निलंबन मागे घेण्यात आले असल्यास आणि पुनश्च रुजू करण्यात रुजू करून घेण्यात आल्यास त्या आदेशाच्या उल्लेखासह सविस्तर नोंद. चार, निलंबित कालावधी नियमित करण्यात करण्यात आला आला असल्यास तो कशा प्रकारे नियमित करण्यात आला आहे याची सविस्तर नोंद. पाच, विभागीय चौकशी करण्यात आली असल्यास विभागीय चौकशी अंती दिलेल्या उल आदेशाच्या उल्लेखासह निर्णयाची नोंद. सहा, विभागीय चौकशी अंती शिक्षा देण्यात आली असल्यास आदेशाच्या उल्लेखासह शिक्षेची शिक्षेची सविस्तर नोंद व कार्यवाहीची खातरजमा करावी. सात, न्यायालयीन प्रकरणी माननीय न्याय न्यायाधिकरण यांच्याकडून प्राप्त झालेल्या आदेशाच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या शासन आदेशाची नोंद घ्यावी व कार्यवाहीची खातरजमा करावी. आठ आठ शिस्त व अपील विषयक कार्यवाहीच्या अनुषंगाने पदनाम, वेतन श्रेणी, वेतन स्तर, वेतन दर, वेतनवाढी इत्यादी वर परिणाम होत असल्यास अशा नोंदी न चुकता घेण्यात याव्यात व त्या अनुषंगाने वेतन निश्चिती आणि वेतन निश्चितीची पडताळणी विषयक कार्यवाही करावी. नऊ, निवृत्तीवेतन प्रकरणाच्या वेळी नियुक्ती प्राधिकारी यांनी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात विभागीय चौकशी अथवा न्यायालयीन प्रकरण प्रकरण सुरू असल्याची खात्री करावी. तसेच त्यांच्याकडून शासकीय येणे देणे किंवा कसे याबाबतची निश्चिती करावी. त्याचबरोबर संबंधित कर्मचारी शासकीय निवासस्थानात राहत असल्यास त्या संदर्भातील अहवाल संबंधित कर कार्यकारी अभियंता यांच्याकडून सेवानिवृत्तीपूर्वी आठ महिने अगोदर घेण्यात यावा. या अपील किंवा शिस्त व अपील विषयकच्या नोंदी आपल्या सेवा पुस्तकात करायच्या आहेत गरजेनुसार. यानंतर आहेत अग्रिमांच्या नोंदी.
वाहन एक वाहन घरबांधणी सं संगणक अग्रिम मंजुरीच्या नोंदी मूळ प्रशासकीय विभागाने मंजूर केल्यानुसारच व तदनंतर कार्यालय प्रमुख इत्यादी स्तरावरील. दोन, वाहन घरबांधणी संगणक अग्रिम मुद्दल व व्याज वसुलीच्या नोंदी प्रत्येक कार्यालयाच्या प्रमुख प्रमुख कार्यालय प्रमुखाच्या स्वाक्षरीने. तीन, अग्रिम व वसुली पूर्ण झाल्याबाबतची नोंदी परतफेडीची नोंदी असल्यास प्रत्येक कार्यालय प्रमुखाच्या स्वाक्षरीने. अशा प्रकारच्या अग्रिम अग्रिमांच्या नोंदी आपल्या सेवा पुस्तकात करायच्या आहेत. एकतर वसुली आणि त्याचं व्याज यांच्या पूर्ण झाल्याच्या नोंदी, परतफेडीच्या नोंदी सुद्धा करायच्या आहेत. शेवटचा मुद्दा म्हणजे प्रतिनियुक्ती कालावधीतील नोंदी. एक, प्रतिनियुक्तीच्या कालावधीनुसार प्रतिनियुक्तीच्या कार्यालयामार्फत शासनाने भरणा करावयाच्या जमा करण्यात आलेल्या रजा वेतन अंशदान आणि निवृत्ती वेतन अंशदानाच्या रकमा प्रत्यक्षात जमा केल्याच्या नोंदी महालेखापाल कार्यालयाकडून प्राप्त प्रमाणपत्र. दोन, प्रतिनियुक्तीच्या कालावधीत उपभोगण्यात आलेल्या रजा, महाराष्ट्र दर्शन, स्वग्राम रजा, प्रवास सवलत, रजा रोखीकरण इत्यादी. सेवा पुस्तकात वरीलप्रमाणे नोंदी घेताना या मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी, कार्यालय प्रमुख व कर्मचारी यांची असणार आहे. म्हणजेच काय, तर क्लर्क, कार्यालय प्रमुख आणि कर्मचारी या तिघांचीही संपूर्ण जबाबदारी आहे की आपल्या सेवा पुस्तकातील सर्व नोंदी या या सूचनांचा वापर करून काटेकोरपणे आपल्या सेवा पुस्तकात लिहिलेल्या असाव्यात आणि त्या सर्व नोंदी अद्ययावत ठेवण्यात याव्यात, अशा प्रकारचे या शासन निर्णयाच्या आदेशानुसार माहिती सांगण्यात येते. धन्यवाद.